अक्षराज न्यूज, अचूक वेध, अचूक बातमी.
परभणी घटनेच्या निषेधार्थ मुदखेड शहर कडकडीत बंद. परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात भारतीय संविधान प्रतिकृतीची विटंबना आणि अवमान करणाऱ्या देशद्रोही आरोपींना जलदगती न्यायालयात खटला चालवून आरोपींना कठोरात कठोर कारवाई करावी या मागणीसाठी बौद्ध समाजाच्या वतीनं मुदखेडचे नायब तहसीलदार मारुती जगताप यांना निवेदन देण्यात आले. या घटनेचा तीव्र निषेध करण्यासाठी मुदखेड येथील आंबेडकर अनुयायांनी दिनांक बारा डिसेंबर रोजी मुदखेड बंदचे आवाहन केले होते. या आवाहनाला शहरातील व्यापाऱ्यांनी प्रतिसाद देत मुदखेड शहर कडकडीत बंद ठेवण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची नियोजित परिसर, रेल्वे स्टेशन परिसर, उमरी चौक, शिवाजीनगर, गुजरी, मोंढा हा भाग कडकडीत बंद ठेवण्यात आला होता. अक्षराज मीडियासाठी साहेबराव गागलवाड, मुदखेड, नांदेड.
तर मुदखेड तालुक्यातला जो बौद्ध समाज जमलेला आहे तो नाराज होऊन सन्या इथं तहसील कार्यालयापुढे आम्ही आलेलो आहोत. जे परभणीमध्ये जी घटना घडली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर जे संविधानाची प्रत जे ठेवली होती त्याला तोडफोड करून जातीवादी मानसिकतेतून व कोणी कोणी त्याच्या मागं असो, कोणताही समाजाचा असो, कोणी असो, मी कोणा समाजाला म्हणजे टार्गेट करत नाही, पण हे जे काम केलेलं आहे हे काम चुकीचं आहे. या जे आमच्या सरनं आता म्हणले की त्या जास्तीत जास्तीत जास्त त्या माणसाला सजा झाली पाहिजे, कारण का तर हे कोणा कुठंतरी चुकीचं होतंय आणि अशा चुकीच्या माणसाला कोणी प्रशासनानं हो या कोणत्याही समाजानं हो पाठीशी घालू नये. आम्ही आज कोणी वाटत असेल की बौद्ध समाज एकटा आहे, पण बौद्ध समाजाच्या मागे एकोणसाठ बौद्ध कंट्री आहेत. बौद्ध समाज हा हा पहिल्यासारखा शांत शा हे करणारा नाही, तर याच्या मागं सगळ्या ताकदीनं एकोणसाठ देश मागं आहेत आणि बौद्ध समाज मिटणारा नाही. हे त्यांची मानसिकता जरी खराब असेल तर त्यांना कळायला पाहिजे. बाबासाहेब हे इथले बा बाबासाहेब जरी भारतातले असतील तर जगामध्ये बाबासाहेबांना नाव कमवलं आहे आणि बाबासाहेब असा एक शख्स आहे की त्याचं कधीही नाव मिटणार नाही. मी तरी सर्व माझ्या समाजाला सांगतो की आपण जे शांत शांत पद्धतीने आलो तर शांतता ठेवायची आहे. प्रशासनाला कोणालाही कामाला लावायचं नाही. आपल्या जो.